एका महान महाकाव्याच्या मागे असलेली गोष्ट ऐकली आहे का, ज्यात एक अट होती की जर कुठेही थांबलं गेलं तर सगळं लेखन बंद होणार? हो, ही आहे महाभारताची कथा आणि त्यात मुख्य भूमिका बजावणारे देव आहेत आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा. आपल्या संस्कृतीत गणपतीला आद्य देवता म्हणजेच सर्वात पहिलं पूजन मानलं जातं. कोणतंही शुभकार्य असो, लग्न, गृहप्रवेश, परीक्षा किंवा नवीन सुरुवात, सगळ्याची सुरुवात गणपतीच्या नामस्मरणानेच केली जाते. का? कारण गणपती विघ्नहर्ता आहेत, जो सगळे येणारे अडचणी दूर करतो. पण तुम्हाला माहीत आहे का की जगातील सर्वात मोठं महाकाव्य महाभारत हे गणपतीच्या हातून लिहिलं गेलं आहे? हो, महर्षी वेदव्यासांनी जेव्हा महाभारत रचनाचा निर्णय घेतला तेव्हा त्यांना असा एक लेखक हवा होता जो कथा लिहिताना मध्ये थांबणार नाही. सर्व देवतांचा विचार करून शेवटी त्यांनी निवड केली ती म्हणजे गणेशाची. गणपतींनी लेखनासाठी तयारी दाखवली, पण एक अट घातली, कथा मध्ये थांबवायची नाही, थांबलं तर मी लिहिणं बंद करीन. व्यासांनी ते मान्य केलं, पण त्यांनीही एक अट ठेवली, मी सांगणाऱ्या श्लोकाचा अर्थ समजल्याशिवाय तू लिहू शकत नाहीस. म्हणजे गणपतीला प्रत्येक वेळेस ओळ नीट समजूनच लिहावी लागणार होती. असं म्हणतात की महाभारत लिहायला तीन वर्ष लागली आणि या काळात गणपती थांबले नाहीत ना व्यासांनी त्यांना थांबवायला लावलं. दोघांनी आपापल्या अटी पाळल्या आणि या अचूकतेने आणि संयमाने आणि ज्ञानाने जन्म झाला एका महान ग्रंथाचा, महाभारताचा. गणपतीला लेखनाचा स्वामी असंही म्हणतात. त्यांच्या मनाची शांती आणि स्थिरता हे त्यांचं खरं सामर्थ्य होतं. प्रसंग कोणताही आणि कसाही आणि कितीही कठीण असो, ते कधीही घाई करत नाहीत, संयम ठेवतात आणि शांतपणे पुढे जातात. गणपतीबद्दल अशाच काही अनोख्या गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओ चुकणार नाही. असंच.